नमस्कार, माझी लाडकी बहीण योजनेची e-KYC प्रक्रिया सोप्या भाषेत समजून घेऊया. चला सुरुवात करूया सगळ्यात महत्त्वाच्या आणि चांगल्या बातमीने. e-KYC पूर्ण करण्याची अंतिम मुदत आता एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस आहे. पण प्रक्रिया सुरू करण्याआधी तयारी काय करायची ते पाहूया. ही कागदपत्र जवळ तयार ठेवली की सगळी प्रक्रिया एकदम सोपी आणि पटकन होईल. चला तर आता ऑनलाईन प्रक्रिया कशी करायची ते स्टेप बाय स्टेप पाहू. खूप सोपी आहे. सर्वात आधी सरकारच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन e-KYC पर्यायावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तिथे आपला आधार नंबर टाका आणि जो कोड दिसतोय तो जसाच्या तसा भरा. आता पुढची स्टेप आहे ओ टी पी व्हेरिफिकेशनची. ही खूप महत्वाची आहे. तुमच्या आधार लिंक्ड मोबाईलवर एक सहा अंकी ओ टी पी येईल, तो तिथे टाका आणि सबमिट करा. तुमचा ओ टी पी व्हेरीफाय झाल्यावर विवाहित आणि अविवाहित महिलांसाठी आणखी एक स्टेप आहे. इथे पती किंवा वडिलांचा आधार नंबर टाका आणि त्यांच्या मोबाईलवर आलेल्या ओ टी पीने व्हेरीफाय करा. पण थांबा, विधवा आणि घटस्फोटित महिलांसाठी एक खूप महत्वाचा बदल झालाय. आता पती किंवा वडिलांच्या आधाराची सक्ती नाही, त्याऐवजी एक नवीन पर्याय दिलाय. फक्त तुमची स्थिती निवडा आणि घटस्फोटाची कागदपत्र किंवा मृत्यूचा दाखला थेट अपलोड करा. आणि सगळं झालं की स्क्रीनवर e-KYC यशस्वी झाले असा मेसेज दिसेल. एक गोष्ट लक्षात ठेवा, याचा एक फोटो किंवा स्क्रीनशॉट काढून नक्की जपून ठेवा. जर ही ऑनलाईन प्रक्रिया जमत नसेल किंवा काही अडचण येत असेल तर काळजी करू नका. जवळच्या सेतू केंद्र, सी एस सी सेंटर किंवा ग्रामपंचायतमध्ये मोफत मदत मिळेल. म्हणजे थोडक्यात काय, तर मुदत वाढली आहे आणि पर्यायही आता जास्त सोपे झाले आहेत. आशा आहे की या माहितीमुळे e-KYC करणं आता नक्कीच सोपं झालं असेल.